Star Marathi daily news.
राष्ट्रीय ग्रामीण विकास केंद्र पुणे संचलित न्यू इंग्लिश स्कूल लाखनगाव या विद्यालयामध्ये एस एस सी परीक्षा मार्च दोन हजार चोवीस उत्तीर्ण गुणवंत विद्यार्थी मार्गदर्शक शिक्षक सत्कार समारंभ तसेच सेवानिवृत्त शिक्षक गणित विषयाचे अध्यापक श्री कोंडिबा नाथू रोडे सर यांचा सत्कार जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लाखनगाव या शाळेतील विविध स्पर्धा परीक्षा उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा आणि त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या सर्व गुरुजनांचा नुकताच रेल्वे पोलीस मुंबईमध्ये निवड झालेला शाळेचा माजी विद्यार्थी सोमनाथ रामहरी रोडे आणि कोल्हापूर विभागामध्ये वनरक्षकपदी निवड झालेला माजी विद्यार्थी किरण कुशाबा पाचरणे यांचा सत्कार, वृक्षारोपण तसेच हस्तलिखित पुस्तकाचे प्रकाशन इत्यादी कार्यक्रमांचे आज विद्यालयामध्ये आयोजन केले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अनुसया उन्नती केंद्र अध्यक्षा माननीय सौ किरणताई वळसे पाटील या होत्या. तसेच महिला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अध्यक्षा सुषमाताई शिंदे, राष्ट्रवादी महिला कार्याध्यक्ष माणिकताई गावडे, भीमाशंकर सहकारी साखर कारखाना संचालिका पुष्पलताताई जाधव, सहाय्यक गटविकास अधिकारी शरद बँक संचालक दौलत भाई लोखंडे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक शिवाजीराव ढोबळे, संघाचे माजी अध्यक्ष पोंदेवाडी गावचे सरपंच अनिल शेठ वाळुंज, भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे संचालक बाबासाहेब खालकर, खरेदी विक्री संघाचे संचालक मनोज कुमार रोडे पाटील, देवगावचे माजी सरपंच बाबाजी गावडे, खरेदी विक्री संघाचे संचालक पोपटराव पोखरकर, ग्रामसेवक भाऊसाहेब नरसिंह, पतसंस्थेचे मॅनेजर विक्रम संभेराव, कोंदेवाडी गावचे उपसरपंच संदीप पोखरकर, लोकनियुक्त सरपंच प्राजक्ताताई रोडे, उपसरपंच वंदनाताई पडवळ, सामाजिक कार्यकर्ते लाहूअण्णा पडवळ, माजी सरपंच दस्तगीरभाई मुजावर, मार्तंडावरे महादेवराव कानसकर, माजी चेअरमन संतोष अरगडे, बाळासाहेब टाव्हारे, शाळा व्यवस्थापन समितीचे माजी अध्यक्ष सोमनाथ पोंदे, माता पालक संघाचे अध्यक्ष सीमाताई रोडे, शिक्षक पालक संघाचे उपाध्यक्ष दीपक रोडे, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य माऊली शेठ रोडे, योगेश पाटील, अफसाना चौगुले, यमुना कऱ्हे, विभाग प्रमुख किसन टाव्हारे, रामदास रोडे, आदमभाई मुजावर, तंटमुक्ती समितीचे अध्यक्ष गाडगे तुकाराम, बबन बरकले, रामहरी रोडे, मारुती पोंदे, नवनाथ पडवळ यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. अध्यक्षीय भाषण करताना माननीय सौ किरणताई वळसे पाटील यांनी सर्वांनी लहान मुलांच्या मानसिकतेचा विचार करावा या संदर्भात शिक्षकांना सूचना दिल्या. त्याचबरोबर एन सी आर डीच्या प्रत्येक शाळेमध्ये प्रत्येक महिन्याला स्वतः भेट देणार असल्याचे जाहीर केले. त्याचबरोबर लवकरात लवकर जागा उपलब्ध झाल्यानंतर शालेय इमारत पूर्ण करण्याचे आश्वासनही दिले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रसिका शिंदे यांनी केले. अध्यक्ष निवड प्रवीण शिकारे, अनुमोदन छाया वाघुंडे, प्रास्ताविक विद्यालयाचे मुख्याध्यापक अनिल देसले यांनी केले, तर नियोजनासाठी कल्पना राजगुरू यांचे सहकार्य लाभले. स्टार मराठी डेली न्यूज संपादक सचिन वायाळ, लाखनगाव, पुणे.
Star Marathi daily news.